नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळ झालेली आहे, नाश्ता करून झालेला आहे. आज पाव आणि भाजी जी राहिली होती रात्री आम्ही बनवलेली ती तीच आज खाल्ली, कारण एक्स्ट्रा झाली होती, राहिली होती, त्याच्यामुळे म्हटलं चला सकाळी ती खाऊन टाकूया. त्याच्यामुळे आज तोच नाश्ता केलेला आहे. आणि आता केसरचा नाश्ता चालू आहे. एक मिनिट दाखवते तुम्हाला. हे बघा, केसरचं चाललेलं आहे पावभाजी खाणं. आणि आमचा पसारा अजून निघायचा आहे घरातला, म्हणजे अजून ते शिफ्टिंग केलं आहे, ते सामान अजून सगळं लावलं गेलेलं नाही आहे, थोडं थोडं करून लावतो आहे आम्ही, कारण काय मला एकटीला जास्त जमत पण नाही, त्याच्यामुळे संतोषा पण सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे मग थोडं थोडं करून आम्ही लावतो आहे. होईलच थोड्या दिवसात सेट. आणि थोड्या दिवसात आम्ही गावी पण जाणार आहोत, तर तुम्हाला गावचे पण व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आज आज मी जी चालली आहे आत्ता, ती चालली आमच्या सोसायटीची मीटिंग आहे. सोसायटी म्हणजे माझं जे टू बी एच केचं जे फ्लॅट आहे त्या सोसायटीमध्ये आज मीटिंग आहे. तर त्या मीटिंगसाठी, आणि आज फर्स्टच मीटिंग आहे, जनरल मीटिंग आहे, त्याच्यामुळे ती कंपल्सरी आज अटेंड करायलाच पाहिजे. आणि संतोष काय मीटिंग वगैरे अटेंड करू शकत नाही, कारण त्याला टाईमच नसतो, त्याच्यामुळे मीच जाते सगळ्या मीटिंग अटेंड करायला. आणि संतोष थोडासा कसा जास्त बोलत नाही तो, त्याच्यामुळे मी जाते, मी जरा थोडंफार बोलते ना <laughs> त्याच्यासाठी मी जाते. तर आता मी निघाली आहे मीटिंगमध्ये, तर मीटिंगमधून आल्याच्यानंतर मी भेटते तुम्हाला. मीटिंगमधून मी घरी आलेली आहे, चार वाजताच आली मी घरी. त्याच्यानंतर ये आल्यानंतर फ्रेश वगैरे झाली, नंतर चहा बनवला आणि चहा प्यायलो. चहाबरोबर ती पण पाव खाल्लेले, कारण पाव संपवायचे आहेत. <laughs> तर आज पाव चहाबरोबर खाऊन झालेला आहे आणि तरीसुद्धा पाव राहिलेले आहेत, <laughs> भरपूर पाव झालेले आहेत. ॲक्च्युली थोडं वेगळं प्लॅन होतं म्हणून पाव थोडे जास्तच आणलेले. भाऊ येणार होता आज, पण त्याला नाही जमला आज यायला, त्याच्यामुळे मग तो आला असता तर मी विचार केला की चिकनचा रस्सा वगैरे बनवून, सॉरी चिकनचा रस्सा वगैरे बनवीन. मग कसं चिकनच्या रश्श्यावर पाव खायला पण आवडतात ना, म्हणून मी विचार केला आणि म्हणून म्हटलं थोडंसं एक्स्ट्रा पाव आण म्हणून. पण भाऊ तर आला नाही, त्याच्यामुळे मग मी पण चिकन वगैरे नाही बनवलं, कारण मला एक तर मीटिंग पण होती आणि मला वेळ न नव्हता मिळाला त्याच्यामुळे. आणि संतोषा पण लवकरची ड्युटी असल्यामुळे त्याला त्याला पण चिकन आणून आणायला नाही मिळालं, त्याच्यामुळे मग चिकन बनवलं नाही, त्याच्यामुळे मग पाव एक्स्ट्रा झाले. मग ते चहाबरोबर खाल्ले आणि अजून पण तीन पाव राहिलेले आहेत. <laughs> केसर अजून पण तीन पाव राहिलेले आहेत. तर मग आज विचार केला आज संध्याकाळी अंडा पाव बनवूया, ऑमलेट पाव बनवूया किंवा अंडा उकडलेला अंडाचं काहीतरी बनवूया आज, असा विचार केला आहे.
हा.
म्हणजे मग आज पाव संपवायचे आहेत, परत उद्यासाठी नको राहायला ते <laughs> त्याच्यामुळे.
आता मी अंडापावसाठी जे पण लागतं ते सगळं बनवून आणलेलं आहे. म्हणजे मी ते पाव जे आहे ते गरम करून घेतलेले आहेत. आणि ह्या दोघांना ऑमलेट पाहिजे, ऑमलेट पाव. सो त्या दोघांसाठी ऑमलेट बनवलं आहे. संतोषसाठी मिरचीवाला बनवलं आहे आणि केसरसाठी हे असं साधंवालं बनवलं आहे, तिला मिरची नाही. आणि मी इथे अंड्यांचे उकरलेली जी अंडी असतात उकडलेली, ते अंड्यांचे स्लाईस पण करून आणलेले आणि कांदा कट करून आणला आणि मीठ आणलं आहे. आणि माझ्याकडे ठेचा आहे, मी आज ठेचा बनवला होता, ठेचा मिरचीचा ठेचा जो आपला असतो तर तो बनवलेला आहे. तर तो पण मी घेऊन आली आहे, तर तो मी याच्यामध्ये टाकणार आहे आज. तर आता मी बनवायला सुरुवात करते. हे मी ऑलरेडी ते कट करून आणलेलंच आहे. तर ह्याच्यामध्ये आपण एक अंड जे आहे ते पहिल्यांदा लावून घेऊया. एक पूर्णच अंड मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. याच्यावरती थोडंसं मीठ टाकलेलं आहे. माझ्याकडे चाट मसाला आता आहे नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि आता त्याच्यावरती कांद्याच्या ज्या फोडी आहेत त्या आपण घेते आणि त्याच्यावरती पण थोडंसं मीठ टाकते. आणि तिखटसाठी मी हा जो ठेचा आहे तो वापरणार आहे. आपला जो मिरचीचा ठेचा आहे तो एका साईडला, दुसऱ्या साईडला जो पावाचा आहे त्या साईडला लावते आहे. थोडासा कांद्यावरती पण टाकते. तर आता माझा रेडी झालेला आहे अंडा पाव. त्याला असं आपण बंद करून घेऊया. आणि आता मी त्याला एक बाईट घेऊन बघते कसा लागतोय ते. हां हां दोघांना तर वाट बघताय ते दोघं जण पण ऑमलेटची. मस्त लागतो. त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकल्यामुळे ना मला जास्त आवडतो, कारण थोडा तिखट लागतोय, स्पायसी. I think हे बघा कसा दिसतोय ठेचा पण दिसतोय, कांदा, ऑमलेट, सॉरी अंडा उकडलेलं. आणि खरंच टेस्टी लागतो. संतोष तू पण टेस्ट करून बघ. आणि केसरचं पण ऑमलेट देते तिला, ऑमलेट पाव हवा आहे. तुझ्या याच्यामध्ये टाकू कांदा, ठेचा टाकू? तिला नाही आवडत, तिला फक्त ऑमलेट. हाफ ऑमलेट टाकते याच्यामध्ये. हां, नंतर पाहिजे तू असंच खा.
हे घे. मीठ पाहिजे केसरला आमच्या, मीठ थोडंसं एक्स्ट्रा लागतं. बस, ठीक आहे. घे. खाऊन बघ कसा लागतोय. आणि पप्पासाठी पण बनवते, तुझ्यासाठी पण असं बनवते ना अंडा पाव ऑमलेट हा सॉरी उकडलेला अंड्याचं.
हम्म.
मस्त लागतंय, खरंच छान लागतंय संतोष, तू पण टेस्ट करून बघ. आणि ठेचा, ठेचामुळे ना तिखटपणा येतो आणि केसरला तिखट नाही आवडत, त्याच्यामुळे केसरला ठेचा वगैरे नाही. ए संतोष येत नाही आहे व्हिडिओमध्ये, त्याला खूप गरमी होते त्याच्यामुळे. <laughs> जेंट्स लोक कसं टी शर्ट वगैरे सगळं काढून बसतात ना, <laughs> त्याच्यामुळे तो नाही येत आहे व्हिडिओमध्ये. त्याला मी आता खायला देते आणि त्याला पण सांगते कशी टेस्ट आहे बघ, खाऊन तर टेस्ट बघ, बोलू तर शकतोस ना. <laughs> त्याला पण तिखट कमीच लागतं, त्याच्यामुळे जास्त तिखट नाही. पण मी हां तुला मी आता हे दिलंय ना अंडा, तुझ्या ऑमलेटमध्ये टाकलेलं आहे मी मिरची. हां
हम्म. छान आहे.
खरंच छान लागतंय ना, खरोखर खूप टेस्ट लागतं.
हम्म.
तुम्ही पण नक्की असं बनवून बघा, मिरचीचा ठेचा टाकून खूप छान लागतंय. आणि आता आम्ही अंडा पाव खाऊन नंतर मग झोपणार आहे थोड्या वेळाने. थोडासा खाल्ल्यानंतर आज काय जरा थोडंसं साफसफाई पण केली आम्ही, कारण आमचं अजून पण सगळं घर लावण्याचं काम चालूच आहे, घरातल्या वस्तू लावण्याचं काम आमचं अजून पण चालूच आहे. तर त्या पण थोड्याशा लावत बसलो, त्याच्यामुळे थोडा लेट पण झालं आहे. तर आता खाऊन थोडासं बसून आम्ही झोपायला जाऊ. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? छोटासाच आहे पण कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.